नमस्कार, मी Ashvin Mahajan, तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओ संपादक ashish jadhao sir. आणि आपला आजचा विषय आहे पंधरा ते वीस दिवसात मोठा निर्णय, पण त्याआधीच मुख्यमंत्रीपदाची चर्चा सुरू का आहे महाराष्ट्रात? पहिली बातमी अशी आहे की लवकरच येत्या पंधरा ते वीस दिवसात आचारसंहिता महाराष्ट्रात लागू होऊ शकते असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यात गिरीश महाजन यांच्यासारखे भाजप नेतेसुद्धा आहेत. त्यामुळे जर हे नेतेच म्हणत असतील की पंधरा वीस दिवसात आचारसंहिता ही लागू होऊ शकते तर नक्कीच निवडणुकीचं एक प्रकारे बिगुल वाजू शकतं अशी शक्यता आहे. पण ही आचारसंहिता किंवा निवडणुकीची यादी या सगळ्या काही चर्चा असताना पितृपक्षानंतर याद्या येऊ शकतात, आचारसंहिता लागू शकते या चर्चा असताना कुठेतरी मुख्यमंत्री पदावरून वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. साहजिकच आहे, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्याकडून महायुती किंवा महाविकास आघाडी मुख्यमंत्री कोण होणार ही चर्चा सुरू असते. दावे प्रतिदावे असतात. uddhav thackeray सुरुवातीला कुठेतरी आग्रह धरला मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, पण नंतर ते बॅकफुटवर गेले. आता तर त्यांनी मुख्यमंत्री कोणी होऊ असंच एक त्यांनी विधान केलं. दुसरीकडे rashmi thackeray यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आलंय. वर्षा गायकवाड असं म्हणाल्या होत्या की supriya sule असतील, rashmi thackeray असतील, या महिला मुख्यमंत्री मविआमध्ये कुठेतरी चेहरे आहेत. त्यामुळे supriya sule की rashmi thackeray ही चर्चा सुरू झाल्यानंतर किशोरी पेडणेकर ज्या ठाकरेंच्या नेत्या आहेत त्या असं म्हणाला की रश्मीताईंना कुठे राजकारणात रस नाहीये, राजकारणात त्यांना काही घेऊ नका, त्यांचं नाव काही घेऊ नका. त्यामुळे महिला मुख्यमंत्रीपद यावरून देखील चर्चा सुरू झाली आहे. पुन्हा काँग्रेसमधून सांगितलं गेलं की आमच्याकडे तर चार पाच महिला नेत्या आहेत ज्या मुख्यमंत्री पदा लायक आहेत. त्यामुळे एकीकडे मुख्यमंत्री कोण ही चर्चा सुरू असताना दुसरीकडे महिला मुख्यमंत्र्याची देखील चर्चा सुरू झाली आहे. साहजिकच आहे, शरद पवार यांच्याकडून जर महिला मुख्यमंत्री पदाचं नाव समोर येत आहे, त्यांना जास्त जागा मिळत आहेत, काही फॉर्म्युला ठरला तर supriya sule या प्रबळ दावेदार आहेत. दुसरीकडे महायुतीमध्ये मात्र शिंदे, फडणवीस की अजितदादा ही तीनच अशी नावं आहेत ज्याच्या भोवती मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही फिरताना दिसते. नितीन गडकरींचं नाव आलं होतं, पण गिरीश महाजन म्हणालेत की जर भाजपला मुख्यमंत्रीपद मिळतंय तर फडणवीस हे एकमेव नाव चर्चेत आहे. त्यामुळे सर, आचारसंहिता एकीकडे किंवा निवडणूक एकीकडे, पण त्याआधीच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरूनच खूप चर्चा सुरू झाली आहे. मध्येच एक कॅटेगरी तयार होते महिला मुख्यमंत्री, मध्येच एक कॅटेगरी तयार होते की जर आमचा होतोय तर हाच होणार. काय वाटतं, मुख्यमंत्री पद जर येतंय निवडणुकीनंतर तर या महाविकास आघाडी किंवा महायुतीचे फॉर्म्युले नक्की काय असतील? जास्त जागा हा फॉर्म्युला असेल की नाही बाबा ही ही कॅटेगरी तयार करून या व्यक्तीला आपण मुख्यमंत्री करू?
मला हसायला यासाठी येत आहे की सगळीकडनं माहिती कलेक्ट केल्यावरती आत्ताचं स्टेटस माहिती आहे काय आहे महाराष्ट्रात? निवडणुका होतील ना?
<laughs>
राष्ट्रपती राजवट लागेल का? खरंच निवडणुका ह्या सव्वीस नोव्हेंबरच्या आधी होतील का? एकच गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे दिवाळीनंतर मतदानाची तारीख निघणार आहे.
आत्ता जी माहिती आपण कलेक्ट करतोय किंवा जी चर्चा करतोय त्यामध्ये मुख्यमंत्री पद हा विषय आला, तो सुद्धा का आला तर महिला मुख्यमंत्री. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर राज्याच्या ज्या मुख्य सचिव आहेत त्या महिला, राज्याच्या पोलीस महासंचालिका त्या महिला, आणि सध्या ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, महिलांचं किंवा महिला खासदारांचं प्रतिनिधित्वसुद्धा लक्षणीय आलेलं आहे. आणि साहजिकच सर्वच पक्षांची आता अशी स्पर्धा लागेल की महिला उमेदवारांना जास्त रिंगणात उभं करायचं. खास करून मला जे कळतं आहे ते काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि भाजप हे तीन पक्ष महिलांना जास्त उमेदवारी देण्याच्या प्रयत्नात असतील. म्हणजे लक्षणीय, पुरुषांपेक्षा जास्त नाही पण लक्षणीय पद्धतीनं. भाजपनी तर दिलेच होते उमेदवार लोकसभेला जास्त, काँग्रेसनेही काही प्रमाणात दिले. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण मुख्यमंत्री पदाची चर्चा का करतो आहोत? लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटतंय की जेव्हा एखादी निवडणूक लागते, खास करून विधानसभेची निवडणूक लागते, तेव्हा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाच्या अवतीभोवती ती निवडणूक फिरत असते. साहजिकच आपल्याकडे सिम्बॉलिझमला जसं महत्त्व आहे तसंच कॅरेक्टरायझेशनला सुद्धा महत्त्व आहे की रिंगणामध्ये कोण नेते आहेत, कोणत्या नेत्यांचे किती नेते आहेत, किती आमदार आहेत. गटतटाच्या राजकारणामध्ये भारतीय राजकारण हे पुढं गेलेलं आहे, त्याला कोणताच पक्ष अपवाद नाही. प्रत्येक पक्षामध्ये गट तट असतात. आत्ता महाराष्ट्रावरती जी वेळ आलेली आहे की दोन पक्ष असे झालेत की त्या दोन पक्षाचे चार पक्ष झाले आणि त्या चार पक्षामध्येही गट तट आहेत का? असू शकतात. शिवसेना अपवाद असेल दोन्हीकडची, कारण एकीकडची शिवसेना आता शिंदेंची, दुसरी शिवसेना ठाकरेंची. काँग्रेसमध्ये गटतट आहे का? अहो, काँग्रेसचं राजकारणच गटातटातलं आहे. तेव्हा काँग्रेसला तो शाप म्हणा किंवा उपशाप म्हणा, वरदान म्हणा, गटतटातच काँग्रेस खेळते आणि त्यातच ती चांगलंही करते आणि वाईटही करते. राहिला प्रश्न भाजपचा. शिस्तप्रिय, आधी राष्ट्र मग पक्ष, नंतर स्वतः. पण आता काही दिवसांपासून भाजपमध्ये उलटं सुरू झालं आहे, आधी स्वतः मग पक्ष आणि मग राष्ट्र, असं उपहासानं भाजपमधलेच नेते त्रागा करत बोलत असतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की आगामी विधानसभा निवडणूक जी आहे महाराष्ट्राची, तिथे विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत eknath shinde यांच्याशिवाय बाकीचे मुख्यमंत्री होऊ शकतात, ही चर्चा काय येते आहे, ही बातमी आहे.
याचा अर्थ असा आहे की आत्ताचं जे सरकार आहे, महायुतीचं सरकार, हे भाजपचं सरकार आहे. जरी मुख्यमंत्री हे eknath shinde शिवसेनेचे असले तरी हे भाजप प्रणित महायुतीचं सरकार आहे. इथं मोठा भाऊ हा भाजप आहे. भाजप ठरवेल तो महायुतीचा मुख्यमंत्री हे स्पष्ट आहे. आणि तेच गिरीश महाजनांच्या तोंडात येत आहे की आमच्याकडचा मुख्यमंत्री हा ठरलेला आहे, आमचा चेहरा स्पष्ट आहे, devendra fadnavis. आता गिरीश महाजन जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांचे निष्ठावंत सहकारी राहिलेले आहेत. त्यांच्या म्हणण्याला पक्षश्रेष्ठींच्या लेखी किती महत्त्व आहे? मग का पक्षश्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री केलं असतं असा जाब विचारणारे सुद्धा प्रेक्षकही असतील, भाजपमधले काही कार्यकर्ते असतील. म्हणजे भाजपमधल्या कार्यकर्त्यांना, अनेक आमदारांना, पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की शिंदेंना इतका काळा मुख्यमंत्री का ठेवलं गेलं, अशी काय गरज आहे की आपल्याकडे नेतेच नाही आहेत आणि शिंदेंची तरी मुख्यमंत्रीपदाची मागणी होती का? म्हणजे काय की शिवसेना फुटली, मुख्य शिवसेना, मेन शिवसेना ही आपल्याकडे आली आणि ती पुन्हा फुटू नये पुन्हा, म्हणून मग त्याच्या नेत्याला मुख्यमंत्री पद द्या, ही जी लायबिलिटी भाजपनी तयार करून घेतली त्यात भाजपचं नुकसान झालंय असं अनेक भाजपच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना वाटतंय. आणि म्हणून मग आता पुढचा मुख्यमंत्री हा भाजपचा देतो आहोत किंवा तशी चर्चा आम्ही पुढे नेत आहोत, तशी चर्चा सुरू करतो आहोत, यासाठीचा प्रयत्न हा गिरीश महाजनांसारख्या नेत्यांचा दिसतोय. कारण अशी चर्चा सुरू केल्याशिवाय भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोम येणार नाही. नाहीतर महायुतीचा मुख्यमंत्री eknath shinde म्हटल्यावरती भाजपचा कार्यकर्ता कसा जोमाने काम करेल? बरं, भाजपचा करेल एखाद्या वेळेस आदेश म्हणून पक्षाचा, संघ परिवारातला इतर जे घटक आहेत, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, आर एस एस याचे प्रचारक, संघ स्वयंसेवक किंवा बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते ते कशाला दुसऱ्या मतदारसंघांमध्ये म्हणजे महायुतीच्या भाजप सोडून इतर दोन पक्षाच्या मतदारसंघामध्ये काम करतील? थोडक्यात भाजपला कुठेतरी आम्ही आमचा मुख्यमंत्री बसवतो आहोत ही चर्चा जिवंत ठेवावी लागेल. त्याचाच प्रयत्न हा गिरीश महाजनांचा. राहिला प्रश्न शिंदेंचा, तर ते विद्यमान मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या चेहऱ्याखाली महायुती निवडणूक लढते आहे, तेच मुख्यमंत्री आले तर भांडणं कमी होतील. त्यांच्या पक्षाला लोकसभेला स्ट्राईक रेट चांगला होता, त्यांच्या बहुतेक जागा ह्या uddhav thackeray ंच्या शिवसेनेच्या विरोधातच लढल्या जाणार आहेत विधानसभेलाही. ते म्हणतायत की आमचा स्ट्राईक रेट पुन्हा चांगला असेल. आता ह्या जरतरच्या गोष्टी आहेत. लोकसभेला जसं झालं तसंच विधानसभेला होईल असा मानणारा मीच काय कोणीच नसेल, कारण निवडणुकीचा निकाल कोणी सांगू शकत नाही.
म्हणजे काय, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा बहुतेक सामना हा किमान चाळीस एक्केचाळीस ठिकाणी तर नक्कीच असेल. आणि मग ज्याला कोणाला म्हणजे आयदर ठाकरे किंवा शिंदे जास्त आमदार कमवायचे असतील तर एकमेकांच्या विरोधातच कमवायचे आहेत. यावेळेस हरलेली बाजी uddhav thackeray जिंकू शकतात, जिंकणार नाहीत कशावरनं? त्यांनी जर का चांगले उमेदवार उभे केले, त्यांच्याकडे पक्ष संघटन तसंही ठाणे वगळता इतरत्र दिसतंय, त्यांनी उमेदवार चांगले केले, त्यांना रसद दिली. म्हणजे एक चर्चा नेहमी अशी असते आणि मी ती आज उघडपणे सांगतो की मातोश्री रसद पुरवत नाही, तिथे कमी पडते. पण आता मातोश्री म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना ज्या महाविकास आघाडी बरोबर आहे ती काय भाजपा नाही की भाजप रसद शिवसेनेला पुरवायची आधी किंवा द्यायची, अशी आख्यायिका आहे, तशी दंतकथा सांगितली जाते आहे. काँग्रेसच इथे दिवाळखोरीत आहे किंवा काँग्रेस काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रसद पुरवणार नाही, ती रसद त्यांनी त्यांची पुरवायची आहे, काँग्रेसनं काँग्रेसची पुरवायची आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं स्वतःचीच रसद स्वतःला पुरवून घ्यायची आहे. तेव्हा लोकसभेच्या निकालापासून तेवढा धडा तर मातोश्रीनं उद्धव ठाकरेंनी नक्कीच घेतला असेल की आपल्या उमेदवारांना आता आपल्याला रसद द्यावी लागेल. त्याशिवाय मग ती रसद वेगवेगळ्या स्तराची आहे, वेगवेगळ्या पद्धतीची आहे, प्रचार सभांची आहे, स्टार प्रचारकांची आहे, प्रचार साहित्याची आहे, प्रचार शेवटपर्यंत टिकावा यासाठी त्या उमेदवाराचं मनोबल वाढणारे तसे पॉईंट पर्सन देणे आहे, अशा पद्धतीची ती रसद आहे आणि ती अर्थकारणाशी संबंधित सुद्धा आहे. तर आता हे सगळेच पक्ष, ही अस्तित्वाची लढाई आहे, ही जी निवडणूक आहे ही प्रत्येकही पक्षासाठी, मग तो महायुतीचे तीन पक्ष असू दे किंवा महाविकास आघाडीचे तीन पक्ष असू दे, प्रत्येकासाठी अस्तित्वाची लढाई आहे. भाजपसाठी का, तर त्यांनी जो प्रयोग लोकसभेत जागा वाढावा म्हणून केल्या, दोन ऑपरेशन लोटस केले, एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक शिवसेनेमध्ये, ते त्यांच्या अंगाशी आले, ती लायबिलिटी ठरते आहे आणि यामध्ये आपली आहे ती सत्ता जाते की काय, म्हणून भाजपसाठी अस्तित्वाची लढाई. काँग्रेससाठी अस्तित्वाची लढाई का, तर कधी नव्हे ते दोन हजार नऊ नंतर काँग्रेस अशा पोझिशनमध्ये दिसते आहे की काँग्रेस वेळ पडली तर क्रमांक एकचा पक्ष म्हणून सुद्धा पुढे येऊ शकतो या निवडणुकीतून. काँग्रेसला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्रातला आदिवासी पट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्रातले काही मतदारसंघ असतील, मुंबईमध्ये असेल खास करून, इथे चांगलं गेन होतंय असं वेगवेगळ्या पाहणी अहवालांमध्ये, चाचण्यांमध्ये दिसतंय, सर्वेजमध्ये दिसतंय आणि तशी परिस्थिती सुद्धा आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसनं, लक्षात घ्या, शिंदेंच्या, ठाकरेंच्या, अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या भांडणामध्ये भाजपनं काँग्रेसकडे दुर्लक्ष केलं.
काँग्रेस सुमडीमध्ये ज्याला म्हणतात, मुंबईतला टिपिकल शब्द आहे सुमडीत, आपसुकच आपापलं काम करत बसला, पक्ष संघटन वाढवत बसला. विशेष म्हणजे काँग्रेसचे जे ठिकठिकाणचे नेते तरुण होते ते आता पन्नाशीत आले आहेत. ते तिथल्या तिथल्या ठिकाणचे आता सुभेदार झालेले आहेत, दोन दोन तीन तीन टर्मचे आमदार झालेले आहेत. अशी मोठी मजबूत फळी सध्या काँग्रेसकडे जास्त दिसते आहे आणि भाजपकडेही ती आहे, पण एकूणच नॅरेशनमध्ये, नॅरेटिव्हमध्ये, परसेप्शनमध्ये भाजप सध्या डाऊन आहे लोकसभा निवडणुकीनंतर. कारण महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं कार्ड चालत नाही, हिंदू विरुद्ध मुस्लिम केल्यावर मतं वाढतात हा आता भ्रम आहे. त्याचबरोबर मोदींचं कार्ड चालणार नाही. इथे ज्या योजना तुम्ही आणताय, जी विकास कामं तुम्ही केलीत, त्याच आधारावरती तुम्हाला निवडणूक लढायची आहे. आणि सर्वात मोठा खोळंबा, अडथळा भाजपसाठी हा आहे की भाजप गुजरातच्या दावणीला बांधला आहे का, सॉरी महाराष्ट्र गुजरातच्या दावणीला बांधला आहे का, महाराष्ट्रातले उद्योगधंदे प्रकल्प गुजरातला नेले आहेत किंवा फोडाफोडीचं राजकारण केलं गेलेलं आहे, याच्याविषयी एक चीड म्हणा किंवा नकारात्मक भावना ही जनमानसामध्ये दिसते, ती वेगवेगळ्या सर्वेजमधनं पुढे येते. तो भाजपसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावरती भाजपला ओव्हरकम करायचा आहे. राहिला प्रश्न हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर त्यांना माहिती आहे की शरद पवारांसारखा ब्रँड आयकॉन त्यांच्याकडे आहे आणि सिंपती लोकांकडे आहे. त्यांनी एक एक करून, म्हणजे आजच्या घडीला शरद पवारांकडे मतदार आहेत पण उमेदवार नाही आहेत, म्हणून एक एक उमेदवार त्यांना निवडावा लागतोय आणि ती त्यांची चाचणी यशस्वी होते. म्हणजे एका एका उमेदवाराचं इलेक्टिव्ह मेरिट बघून ते तसं तसं त्यांना स्वतःकडे अप्रोच करायला लावतायत किंवा ते स्वतःहून अप्रोच होत आहेत. जसं की मोहिते पाटील घराण्याकडे ते अप्रोच झाले, समरजित सिंग घाटगेंकडे ते आले किंवा समरजित घाटगे त्यांच्याकडे आले किंवा ते शाहू महाराजांकडे गेले आणि त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळवून दिलं. त्यांनी पश्चिम महाराष्ट्र हा जो साखरपट्टा आहे तो नीट बांधायला घेतलेला आहे. कदाचित उद्या पुढे ते हर्षवर्धन पाटलांना इंदापूरचं तिकीट देऊ शकतात, नाहीतर त्यांच्याकडं प्रवीण माने आणि जगदाळे नावाचे दोन उमेदवार तयार आहेत, किंवा बापू पठारेंचा काल प्रवेश झाला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, वडगाव शेरीतनं त्यांना उमेदवारी देत आहेत, किंवा दिलीप खोडपे म्हणून जे आहेत त्यांना गिरीश महाजनांच्या विरोधात जाम जामनेरमधनं उभं करण्याची तयारी चाललेली आहे. तर अशा पद्धतीनं ते एका एका उमेदवाराची निवड करतायत. राहिला प्रश्न अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर त्यांचे त्यांची अवस्था अशी आहे की त्यांच्याकडे उमेदवार आहेत, म्हणजे विद्यमान आमदार आहेत, त्यातले किती आपल्याकडे राहतात आणि किती जातात हाही प्रश्न आहे. पण त्यांच्याकडे मतदार आहेत हे लोकसभेला दिसलं नाही. आता तेवढे मतदार त्यांच्याकडे येतील का? माझी माहिती तर अशी आहे की अजित पवारांची जी जनसन्मान यात्रा होती लाडकी बहीण योजनेला घालून, अजित पवारांच्या सात ते आठ आमदारांनी आमच्याकडे येऊ नका दादा यात्रा घेऊन असा निरोप पाठवला. ही सुद्धा एक टॉक ऑफ the town चर्चा सुरू आहे. म्हणजे काय, गुलाबी वातावरणानं निगेटिव्ह वातावरण पसरतंय, नको असे म्हणणारे सुद्धा आमदार आहेत. हा जो काही प्रकार आहे सध्या हा सगळीकडे आहे. इव्हन भाजपचा सुद्धा पंच्याण्णव आमदार हे फक्त सत्ताधारी बाकावरती बसून होते, त्यात काही माजी मंत्री होते, त्यांना शिंदेबाबतच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागतात, त्यांना अजित पवारांना का सोबत घेतलं याची उत्तरं द्यावी लागतात, त्यांना स्वतःचं म्हणून काहीच सांगता येत नाही, पक्षाचं म्हणून काहीच सांगता येत नाही. तर अशामध्ये आता ह्या सगळ्या चर्चा सुरू आहेत. rashmi ठाकरेंचंही नाव पुढे आणलंय किशोरी पेडणेकरांनी, ठीक आहे, ते कोणी प्रश्न विचारल्यावर उत्तर देणं ठीक आहे. supriya sule मुख्यमंत्री होऊ शकतात असं अनेकांना वाटतंय, तशी चर्चा मोठी आहे. पण खरंच मुख्यमंत्री पद हे शरद पवारांच्या वाट्याला येईल का महाविकास आघाडीला जर का सत्ता मिळाली तर? मला वाटत नाही. एवढ्या जागा त्यांना लढायला मिळतील का? स्ट्राईक रेट भलेही चांगला असेल पण मुख्यमंत्री त्यांचा असेल, कारण शरद पवारच म्हणाले की आमची काही मुख्यमंत्री पदाची काही लालसा नाही आहे, आम्ही उपमुख्यमंत्री पदावर सेम आहे. एक एक पॅटर्न मात्र नक्की असणार आहे. आणि मार्क माय वर्ड, महाविकास आघाडीची सत्ता येऊ दे किंवा महायुतीची सत्ता येऊ दे विधानसभा निवडणुकीनंतर, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हा पॅटर्न आता कॉमन झाला, तीन पक्ष तिन्हीकडे असल्यामुळे.
तीन पक्ष.
तेव्हा उपमुख्यमंत्री पद तर कुठे गेलंच नाही, हे अजित पवारांनाही वाटतंय किंवा शिंदेंनाही वाटतंय आणि devendra fadnavis आंना वाटतंय. तसंच ते काँग्रेसमधले जे बाशिंग बांधून बसले असतील की आपल्याला मुख्यमंत्री पद मिळेल, त्यांनाही माहिती आहे की उद्या राहुल गांधींनी जर का ठरवलं की नाही uddhav thackeray आंना मुख्यमंत्री पद द्यायचं, तर मग आपल्यातला कोणीतरी उपमुख्यमंत्री होईल. लक्षात घ्या, मी हे का म्हणतोय, मी अजूनही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेतनं उद्धव ठाकरेंचं नाव बाद झालंय असं मानत नाही. याचं कारण असं आहे की सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, रमेश चेन्नीथला जे प्रदेश काँग्रेसचे प्रभारी आहेत, त्यांना हे माहिती आहे की दोन हजार एकोणीसला जनमत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात होतं. निवडणूक पूर्व युती करून शिवसेना आणि भाजप लढले होते आणि ते सहज सत्तेवर येत होते. उद्धव ठाकरेंमुळं काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार एकोणीसला सत्ता दिसली, ते सत्तेत आले, महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, uddhav thackeray मुख्यमंत्री झाले आणि त्यांचं अडीच वर्षानंतर सरकार कोलमडलं. एकनाथ शिंदेच्या बंडामुळं शिवसेना कोलमडली, तसं महाविकास आघाडीचं सरकार कोलमडलं. आता जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार जर का आलं निवडणुकीनंतर, तर मग पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद का देऊ नये? आणि त्या बाबतीत काही वेळेची अवधी ठरेल की तुम्ही दोन वर्षासाठी राहा, एक वर्षासाठी राहा, त्यानंतर मग आपण रोटेशनमध्ये मुख्यमंत्रीपद घेऊ, असाही फॉर्म्युला हा वर्कआउट होऊ शकतो. तोच फॉर्म्युला महायुतीसाठी सुद्धा वर्कआउट होऊ शकतो. तेव्हा मुख्यमंत्रीपदाची खुर्ची ही रोलर कोस्टरप्रमाणे महाराष्ट्रात ही फिरती राहणार आहे, ही सुद्धा आतली बातमी आहे. थोडक्यात ह्या चर्चा होत राहतील. मूळ मुद्दा, निवडणुका कधी?
ज्यापासून सुरुवात केली होती. खात्रीलायक माहिती मिळते आहे, ऑक्टोबर दहा या तारखेच्या मागे पुढे राज्यात निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागू शकते आणि निवडणुकीची तारीख ही पंधरा नोव्हेंबरच्या मागे पुढे पुढे सहसा पंधरा ते वीस दरम्यान मतदानाची तारीख येऊ शकते, जेणेकरून सव्वीस नोव्हेंबरच्या आधी नवी विधानसभा अस्तित्वात येईल असा कार्यक्रम ठरतोय अशी खात्रीलायक माहिती आहे. आणि त्या दृष्टीनं महायुती आणि महाविकास आघाडी झपाट्यानं जागा वाटपावर चर्चा करतात. ज्या क्षणी आता आपण बोलतो आहोत त्या क्षणी महाविकास आघाडीची बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स जे आहे मुंबईतलं, तिथल्या सोफिटेल हॉटेलमध्ये जागा वाटपाची चर्चा चालली आहे आत्ता या क्षणी. महायुतीची सुद्धा चर्चा चालली आहे. एकशे पंचवीस जागांचं त्यांचं जवळपास बऱ्यापैकी सेट झालेला आहे. माझ्या माहितीनुसार अमित शहा आले तेव्हाच अडीचशे जागांचं फिक्स झालेलं आहे. उरलेल्या अडतीस जागांविषयीच काय त्यांच्यात काही मतभेद आहेत किंवा किती काँग सोडायचे आहेत, कारण भाजप म्हणतंय एकशे पन्नास ते एकशे साठ जागा आम्ही लढूच, शिंदेंना ते पंच्याण्णवपर्यंत जास्तीत जास्त जागा देऊ शकतात, शंभर तर नाहीच. आणि अजित पवारांना पंचावन्न ते साठच्या दरम्यान जागा द्यायचं भाजपचं दिसत आहे. तसंच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस शंभर ते एकशे पाच इथपर्यंत जागा लढण्याच्या तयारीत आहे. शिवसेना उद्धव ठाकरेंची त्यांना नव्वद ते पंच्याण्णवच्या दरम्यान जागा देऊ पाहते आणि शरद पवार पंच्याहत्तर ते ऐंशी जागा आणि उरलेल्या ह्या मित्रपक्षांना अशा पद्धतीचं जागा वाटप हे टेंटेटिव्ह सगळेजण त्या पद्धतीनं चाललेले आहेत. कारण प्रत्येक जागेवरती इलेक्टिव्ह मेरिटचा उमेदवार सक्षम असा की जो हमी देईल, खात्री देईल निवडून येण्याची, तो हा आपल्या आपल्या पार्टनर्सला सांगून ती जागा घ्यायची आहे. आणि त्यामुळे हे जागा वाटप पुढच्या पंधरा दिवसात होईल. निवडणुकासुद्धा ह्या दहा ऑक्टोबरच्या दरम्यान लागू शकतात आणि मतदानाची तारीख जी आहे ती पंधरा नोव्हेंबर ते वीस द नोव्हेंबरच्या दरम्यान येऊ शकते अशी खात्रीलायक माहिती या क्षणी मिळते आहे. पण एकच माहिती कळत नाही आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार.
नक्कीच मुख्यमंत्री पदावरून नेते एकमेकांना किंवा एकमेकांविषयी काय म्हणाले?
आता ज्या काही बातम्या येत आहेत, मुख्यमंत्री कोण होणार, कोणत्या पक्षाचा होणार, मग काही लोकांना मनातला मुख्यमंत्री devendra fadnavis वाटतात, काही लोकांना अजितदादा वाटतात, मलाही आमचे eknath shinde व्हावेत असं वाटतं. हे सगळं वाटतं, परंतु याचा सर्व निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होणार आहे, म्हणून कुणाचाही गैरसमज नको. मी बोललो म्हणून eknath shinde साहेबांच्या बद्दल आता युतीमध्ये धुसफूस सुरू झाली किंवा गिरीश महाजन बोलले किंवा आणखीन पडळकर बोलले, असं काहीही जरी असले, हे सगळं आमच्या मनातलं जरी असलं तर अखेरचा
आपल्या सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर तर ते देवेंद्रजीच आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर तर ते देवेंद्रजीच आहे.
तर मुख्यमंत्रीपदाचे चेहरे चर्चिले जात आहेत, काही नावं समोर येत आहेत, पण सर महिला मुख्यमंत्री हा विषय राहिलेला आहे. पहिली महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रात चर्चा नेहमी होते.
होय, महाराष्ट्राला अजून महिला मुख्यमंत्री पद हे मिळालेलं नाही आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या धर्तीवरती महिला मुख्यमंत्री देऊ असा जर काय काउंटर करायचा झाला तर तो महाविकास आघाडी करू शकते आणि त्यासाठी साहजिकच rashmi thackeray यांचं नाव जसं पुढं आलं तसंच सुप्रिया सुळेंचं पण नाव आहे, कारण त्यांचं राहुल गांधींबरोबर खूप चांगलं ट्युनिंग आहे. राहुल गांधी काय विचार करू शकतात, पुढे मागे आणखीन काय होईल, मग या अनुषंगानं शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या विलिनीकरणाचा मर्जिंगचाही विषय हा आपसुकच येत असतो. सध्या तसा काही विषय नाही आहे, उगीच काही बातमी ब्रेक झाली वगैरे असं काही नाही आहे. एक सांगतो, काँग्रेसकडं महिला मुख्यमंत्रीपदासाठी खूप लायक असे उमेदवार आहेत. त्यातलं मला जे नावं दिसतात ती यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड अशी काही नावं आहेत. तेव्हा काँग्रेसनं असं ठरवलं की नाही, आपल्याकडं मुख्यमंत्रीपद आलं तर महिला मुख्यमंत्रीपद हे दिलं पाहिजे, तर यशोमती ठाकूर हेही नाव येऊ शकतं. पण काँग्रेस खरंच तसं करेल का? आता काँग्रेस असाही विचार करेल का की तुलनेनं तरुण मुख्यमंत्री देऊया, तर बंटी उर्फ सतेज पाटील हेही एक नाव डार्क हॉर्स म्हणून पुढे येऊ शकतं. पण मला असं वाटतं, the bottom line is, आगामी निवडणूक ही प्रत्येकासाठी अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणून मग निवडणुकीपूर्व युती आणि आघाडीपेक्षाही निवडणुकीच्या निकालानंतर पेपरवरती काय गोळाबेरीज येते, काय वजाबाकी होते यावरती पुढचा मुख्यमंत्री ठरू शकतो. मी ही शक्यता नाकारता नाकारत नाही की मुख्यमंत्री पदासाठी कोणी आघाडी सोडेल, कोणी युती सोडेल, काहीच सांगता येत नाही. जसं दोन हजार एकोणीसला झालं तसं दोन हजार चोवीसला होणार नाही कोण सांगणार, होऊ शकतं. आणि म्हणूनच मग मुख्यमंत्री पदासाठी सर्व काही असं जर का असेल तर मग पुन्हा युती तुटू शकते, आघाडी तुटू शकते आणि नवा प्रयोग झाला तर नवल वाटू नये. तेव्हा राजकारणामध्ये काही होत असतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात इतकं काही आपण बघितलेलं आहे गेल्या पाच साडेपाच वर्षामध्ये की काहीच सांगता येत नाही की आगामी विधानसभा निवडणूक जी आहे दोन हजार चोवीसची यावर्षीची, निकालानंतर काय समीकरणं ही पुढे येतील आणि खरंच सत्तेत कोण येईल आणि कोण मुख्यमंत्री बनेल.
नक्की यावर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, यावर तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमत यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.